नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी इडलीचं बॅटर घेतलं आहे. रात्री छान बारीक असं मी दळून ठेवलं होतं. मस्त पीठ फुलून आलेलं आहे. त्यात आपण आता थोडं पाणी घालूया आणि चवीनुसार मीठ घालूया आणि व्यवस्थित पीठ मिक्स करून घेऊया. इथे आपलं पीठ छान मिक्स झालेलं आहे. इथे मी गॅसवर पॅन ठेवलं आहे. त्यात आपण थोडं तेल घालूया आणि व्यवस्थित सगळीकडे पसरवून घेऊया. तेल व्यवस्थित सगळीकडे पसरवून झालेलं आहे. आता आपण हे जे बॅटर घेतलं इडलीचं ते आपण थोडं थोडं पॅनमध्ये टाकून घेऊया. सगळीकडे व्यवस्थित टाकून झाले. आता आपण त्याच्यावरती थोड्या भाज्या टाकूया. भोपळी मिरची आहे, टॅमॅटो आहे, कांदा घेतला आहे, तो पण आपण व्यवस्थित त्याच्यावरती लावून घेऊया. आता इथे मी चिली फ्लेक्स घेतले, ते थोडंसं वरून घालूया. चिली फ्लेक्स घालून झाले. तसंच मी इथे मिक्स हब घेतलं आहे, ते पण थोडं थोडं वरती टाकून घेऊया आणि चमच्याने थोडं प्रेस करूया, म्हणजे उलटं करताना भाज्या पडणार नाहीत. आता वरती झाकण ठेवून 1-1.5 मिनटं चांगलं शेकवून घेऊया. 1.5 मिनटानंतर वरची बाजू चांगली सुकली आहे. आता आपण ते पलटी करून घेऊया. असेच सगळे आपण पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या साईडनी पण 1-1.5 मिनटं शेकवून घेऊया. 1-1.5 मिनटानंतर पुन्हा आपण सरळ बाजू वरती करूया आणि इथे मी अमूलचं चीज क्यूब घेतलेलं आहे, ते त्याच्यावरती पसरवून व्यवस्थित सगळ्यावरती पसरवूया आणि वरती झाकण ठेवून 1 मिनिटभर चीज आपलं मेल्ट करून घेऊया. 1 मिनिटानंतर चीज आपलं छान मेल्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आपण हे आता आपले मिनी चीज उतप्पा तयार झालेले आहेत, ते आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि वरून टोमॅटो सॉस घालून गरमागरम सर्व करूया. असेच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच छान आणि सोप्या रेसिपीसोबत.